हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Nifty, bank Nifty, mid cap आणि स्मॉल कॅप आणि काय breakout stock बघणार आहोत. तर चला मग वेळ न वाया घालवता आपण सुरुवात करूया. तर हा आहे निफ्टीचा चार्ट. निफ्टीचा हा बघा वन डेचा चार्ट आहे आणि वन डेच्या चार्टमध्ये आपण हे पॅटर्न काही दिवसापासून बघत आहोत. तर बघा इथं हेड अँड शोल्डर पॅटर्न बनलेलं होतं, त्यानंतर आपण इथं ट्रेंड लाईन टाकलं काढलेली होती, नंतर इथं ब्रेकडाऊन आलं होतं, त्यानंतर इथं पुन्हा रिटेस्ट केलं, पुन्हा खाली आलं, पुन्हा रिटेस्ट केलं आणि आता पुन्हा खाली आलेलं आहे. पुन्हा इथं रिटेस्ट केलेलं आहे आणि आता पुन्हा इथं खाली येण्याच्या मार्गात आहे. तर बघा इथं आपण म्हणू शकतो इथं निफ्टीला इथं हायर सर्वात म्हणजे इथं हाय लागलेला होता, त्यानंतर हा लोअर हाय, तर पुन्हा हा लोअर हाय, लोअर हाय आणि आता पुन्हा हा लोअर हाय आहे. आणि अशा प्रकारे निफ्टीमध्ये लोअर हाय लोअर हाय हे आपण बघत आहोत. तर इथं बघा निफ्टी इथं आपण म्हटलं होतं की इथं रिटेस्ट करेल, त्यानंतर आता पुन्हा इथं खाली येण्याच्या तयारीत दिसत आहे. तर निफ्टीचे टार्गेट आहे दिसत आहे एकवीस हजार आठशे बावीस. त्यानंतर जर इथं पुन्हा जर लोअर हाय बनवायचा असेल तर पुन्हा इथं निफ्टीला यावे लागेल. नंतर इथं ब्रेकआउट ही जी ट्रेंड लाईन आहे ती ब्रेकडाऊन झाल्यानंतर वीस हजार दोनशे पर्यंत निफ्टी ही जाऊ शकते. पुढचा Stock पुढचा इंडेक्स आहे बँक निफ्टी. बँक निफ्टीमध्ये बघा इथं रेजिस्टन्स रेजिस्टन्स रेजिस्टन्स, इथं रेजिस्टन्स, इथं support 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 support. Bank Nifty ही सुद्धा बँक निफ्टीच्या स्टॉकवर सुद्धा जर बघायला बघायला गेलं तर इथं आपल्याला सपोर्टवरच बँक निफ्टी ही दिसत आहेत. बघा इथं सपोर्ट सपोर्ट, इथं सपोर्ट, इथं सपोर्ट आणि इथपर्यंत बँक निफ्टी ही येऊ शकते. पुन्हा एकतर असं वरती जाऊ शकेल, एकतर ही ट्रेड लाईन ब्रेक केल्यानंतर चौवेचाळीस हजार एकशे अडतीस पर्यंत येऊ शकते किंवा इथे एक डब्ल्यू पॅटर्न बनवू शकतो आणि इथे एक ब्रेकआउट येऊ शकतो आणि पुन्हा ते बावन्न हजार सहाशे बावन्न हजार पाचशे पर्यंत बँक निफ्टी येऊ शकते. अशा प्रकारे बँक निफ्टीचं analysis आहे. पुढे आहे mid cap index. Mid cap इंडेक्समध्ये बघा सेम आपण बघत आहोत इथं इथं आहे रेजिस्टन्स, इथं रेजिस्टन्स, इथं रेजिस्टन्स मिळाला. नंतर आपण इथं आपण म्हणू शकतो एम पॅटर्न. नंतर बघा इथं मिड कॅप निफ्टी ही खाली आलेली आहे. इथं लोअर हाय लोअर हाय आपण बघत आहे. हे बघा इथं हाय, नंतर इथं लोअर हाय, लोअर हाय, इथं पुन्हा लोअर हाय, लोअर हाय, इथं लोअर हाय आणि पुन्हा इथं खाली आली, पुन्हा इथं रिटेस्ट केलं आणि पुन्हा पर्यंत येण्यास मिड कॅप निफ्टी तयार आहे. तर आता मिड कॅप निफ्टी ही आपण जर बघायला गेलं तर अठ्ठेचाळीस हजार सातशे बासष्ट पर्यंत आता आपल्याला क्लोजिंग दिसत आहे मिड कॅप निफ्टीची. पण जर आता जर ही ट्रेंडला आता जर इथं रिटेस्ट करून जर खाली आली तर पंचेचाळीस हजार तीनशे एकाहत्तर पर्यंत येऊ शकते आणि ही एक मेन इथं सपोर्ट आहे. नंतर पुढचा इंडेक्स आहे small cap index. Small cap इंडेक्समध्ये बघा.
इथं आपण रेजिस्टन्स आणि सपोर्टच्या लाईन टाकलेल्या आहेत. तर बघा इथं आहे, इथं सर्व प्रकारचे इथं बघा रेजिस्टन्स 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 आहे. इथं आपण सपोर्टची लाईन काढलेली होती. तर बघा इथं हा जो दिसत आहे आपल्याला हा एक हाय मारलेला होता. इथं बघा हा लोअर हाय, हा लोअर हाय, पुन्हा एक लोअर हाय, तर पुन्हा इथं लोअर हाय. तर एक एकदम करेक्टली आपण म्हणू शकत नाही की ट्रेंड लाईनला टच करून खाली येईल किंवा. तर बघा इथं ब्रेकआउट आला, नंतर इथं पुन्हा रिटेस्ट केलं, पुन्हा इथं खाली आले, आता पुन्हा रिटेस्ट करून इथं खाली येण्याच्या तयारीत आहे. चौदा हजार चौदा हजारापर्यंत स्मॉल कॅप इंडेक्स हे येऊ शकते. नंतर पुढचा आता आता आपण breakout stock बघणार आहे. तर आज आपण breakout stock बघितला, आज मी breakout stock बघितलं तर त्यामध्ये मला फक्त एकच breakout stock मिळालेला आहे, त्याचं नाव आहे सरदा एनर्जी अँड मिनरल. तर हिच्यामध्ये बघा सरदा एनर्जीमध्ये इथं रेजिस्टन्स रेजिस्टन्स आणि इथं ब्रेकआउट आलेला आहे. इथं एक सपोर्ट, इथं एक सपोर्ट, सपोर्ट, तर इथं इथं सपोर्ट आणि इथं सपोर्ट, इथं रेजिस्टन्स, इथं रेजिस्टन्स आणि ब्रेकआउट आलेला आहे. व्हॉल्यूमची कॅन्डल सुद्धा जबरदस्त दिसत आहे. तर हा सरदा एनर्जीचा चार्ट आहे. त्याच्यामध्ये सरदा एनर्जीचा आता रेट सुरू आहे पाचशे सत्तावीस रुपये पंचेचाळीस पैसे, पाचशे अठरा पर्यंत अठराच्या खाली आपण स्टॉप लॉस लावू शकतो. नंतर टार्गेट ते सहाशे रुपयापर्यंत जाण्याची शक्यता आहे. तर फर्स्ट चार्ट आपण बघितला Nifty, bank Nifty, mid cap, small cap आणि चार्ट बघितला सरदा एनर्जी. अशा प्रकारे आपण आज हा Stock बघितला आहे. तुम्ही मी जे breakout stock सांगते ते स्टडी करून बघू शकता. यामध्ये कोणत्याही प्रकारचं रिकमेंडेशन नाही आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Thank you.